आत्तापर्यंत आपण अनेक व्हिडिओमधून AgroJagat Business Partner या ॲपचे महत्त्व बघितले आहे आणि या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत की actually AgroJagat Business Partner app हे कसे आहे आणि इथून पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण पूर्णपणे हेच बघणार आहोत की हे ॲप कसे वापरायचे. आता या ॲपबद्दल तुम्हाला कसलीही चिंता करण्याची गरज नाही, कारण आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओची एक सिरीज घेऊन येत आहोत ज्यामध्ये AgroJagat Business Partner हे ॲप इन्स्टॉल करण्यापासून ते कशा पद्धतीने वापरायचे हे अगदी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवले जाणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओमध्ये आपण बघू की AgroJagat Business Partner हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल कसे करायचे. त्यासाठी गुगल Play Store open करा आणि सर्च बारमध्ये टाईप करा AgroJagat Business Partner आणि हा सर्च आयकॉन टच करा. त्यानंतर अशा पद्धतीने सर्च करून लिस्टमध्ये आपल्याला AgroJagat Business Partner app दिसेल. त्याखाली AgroJagat हे सुद्धा ॲप आपल्याला दिसेल, पण आपण व्यावसायिकांसाठी AgroJagat Business Partner हे ॲप आहे आणि AgroJagat app ग्राहक आणि शेतकऱ्यांसाठी आहे. त्यामुळे AgroJagat Business Partner हे ॲप डाउनलोड करण्यासाठी त्यावर टच करा आणि या डाउनलोड बटनवर टच करून आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. त्यानंतर लगेचच इन्स्टॉलेशन प्रक्रिया चालू होईल आणि आपल्या मोबाईलमध्ये आता AgroJagat Business Partner हे ॲप इन्स्टॉल होईल. आता आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने AgroJagat Business Partner हे ॲप दिसू लागेल. यावर टच केल्यानंतर AgroJagat Business Partner हे ॲप ओपन होऊन आपल्यासमोर अशा पद्धतीने या ॲपचा युजर इंटरफेस दिसेल. या पहिल्याच पेजवर सांगितल्याप्रमाणे AgroJagat Business Partner हे ॲप एक मिनिटापेक्षा कमी वेळेत तुमचा कृषी व्यवसाय ऑनलाईन करते, तुम्हाला नवीन युगाच्या कृषी तंत्रज्ञान क्रांतीचा भाग बनवते. AgroJagat तुम्हाला तुमचा व्यवसाय ऑनलाईन करणे, व्यवसायाची जाहिरात करणे, व्यवसायाचे विश्लेषण करणे आणि ग्राहकांना तुमच्या ऑनलाईन स्टोअरमध्ये आणणे यासारख्या सेवा मोफत प्रदान करते. या माहितीनंतर इकडे खालच्या बाजूस तुम्ही बघू शकता लॉग इन बटन आहे आणि खाली नोंदणी करण्यासाठी एक बटन आहे. लॉग इन कसे करायचे, त्यानंतर तुमची नोंदणी कशी करायची, म्हणजे तुमचा व्यवसाय कसा नोंद करायचा, हे सर्व डिटेलमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त आम्ही तुम्हाला या ॲपची ओळख करून देत आहोत. त्याखाली व्यवसायांचे प्रकार असा एक सेक्शन आहे. त्यामध्ये कृषी संबंधित असणाऱ्या अनेक व्यवसायांची अशा पद्धतीने यादी दिलेली आहे. उदाहरणार्थ औषधे आणि कीटकनाशके, रासायनिक खते, सेंद्रिय खते. इकडे खाली बघाल तर कृषी मशीन, मसाले, रोपवाटिका, जनावरे खरेदी विक्री असे सर्व कृषी संबंधित व्यवसाय या यादीमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर पुढचा सेक्शन म्हणजे AgroJagat Business Partner ॲपची वैशिष्ट्ये. या ठिकाणी या ॲपची वैशिष्ट्ये सांगण्यात आलेली आहेत, जसे की ऑनलाईन व्यवसाय, हे ॲप तुम्हाला ऑनलाईन व्यवसाय करण्याची सुविधा देतं. डिजिटल मार्केटिंग या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला डिजिटल मार्केटिंग सुद्धा करता येते. तपशीलवार माहिती, तुमच्या एकूण विक्रीची सर्व माहिती, ग्राहकांची सर्व माहिती, ग्राहकांच्या गरजा आणि तुमच्या उत्पादनांची सर्व माहिती याचे ॲनालिटिक्स तुम्हाला हे ॲप देते. मोबाईल ॲप, संपूर्ण जग आता मोबाईल वापरत आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमचे ग्राहक मिळवण्यासाठी मोबाईलचा अचूक वापर करायला पाहिजे. व्यवसाय व्यवस्थापन, तुमचे कर्मचारी आणि पैशांचे व्यवस्थापन तसेच इतर अनेक व्यवसाय गरजा चांगल्या प्रकारे हाताळण्यासाठी AgroJagat तुम्हाला मदत करते. लेख आणि व्हिडिओ, कृषी क्षेत्राशी संबंधित लेख, व्हिडिओज तुम्ही AgroJagat ॲपच्या सहाय्याने मिळवू शकता, शेअर करू शकता. त्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये प्रचंड भर पडते. त्यानंतर खालच्या सेक्शनमध्ये आहे तुमचा अभिप्राय, सूचना, प्रश्न. अभिप्राय, सूचना किंवा प्रश्न AgroJagat टीमपर्यंत पोहोचवण्यासाठी या बटनवर टच करून तुम्ही ते AgroJagat टीमपर्यंत पोहोचवू शकता. यामुळे AgroJagat team तुम्हाला लवकरात लवकर रिस्पॉन्स देईल. आता सर्वात वरती AgroJagat Business Partnerच्या बाजूला एक पृथ्वीचा आयकॉन तुम्हाला दिसेल. हा आयकॉन भाषेसाठी वापरला जातो, म्हणजे यावरती टच करून तुम्ही तुमची भाषा निवडू शकता. मराठी, हिंदी, इंग्रजी हे तीन पर्याय या ॲपमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर भाषा बदलण्याच्या आयकॉनच्या बाजूला आहे एक प्रश्नचिन्ह. ही सोय तुम्हाला दिलेली आहे तुमचे प्रश्न विचारण्यासाठी. तुमचा अभिप्राय किंवा तुमच्या सूचना सुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्याखालीच त्वरित कॉल अशी एक सुविधा दिली आहे. सोबत एक नंबरही दिलेला आहे ज्याचा वापर करून तुम्ही थेट AgroJagat टीमशी संपर्क साधू शकता. ईमेलद्वारे संपर्क साधण्यासाठी ईमेल I D दिलेला आहे. तुमच्या ज्ञानात भर पडण्यासाठी कृषी संबंधित व्हिडिओ आणि ब्लॉग अशी सुविधा सुद्धा या ॲपमध्ये दिलेली आहे. आता या प्रश्नचिन्हाच्या बाजूला आहेत तीन आडव्या लाईन्स. यावर टच केल्यानंतर इतर ॲप प्रमाणेच काही महत्त्वाचे पर्याय समोर येतात. इथे आपण बघू शकतो खालच्या बाजूस ज्याप्रमाणे आपल्याला ऑप्शन्स दिले गेले आहेत त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपल्याला ऑप्शन्स मिळत आहेत. त्यामध्ये मुख्य पृष्ठ, लॉग इन, नोंदणी, नोटिफिकेशन, वैशिष्ट्य माहिती आणि समस्या आणि तक्रार निवारण. वरीलपैकी नोटिफिकेशन शिवाय इतर सर्व पर्यायांबद्दल आपण अगोदरच माहिती घेतली आहे, त्यामुळे नोटिफिकेशनबद्दल आपण आता माहिती घेऊ. नोटिफिकेशन या सेक्शनमध्ये तुम्हाला आवश्यक असणारे सर्व नोटिफिकेशन मिळतात, जसे की एखाद्या युजरने तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असेल, तुम्हाला काही मेसेज पाठवले असतील किंवा AgroJagatकडून काही नवीन अपडेट्स आलेले असतील तर त्याबद्दलच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला या सेक्शनमध्ये दिसतील. तर अशा पद्धतीने AgroJagat Business Partner हे ॲप तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी अनेक सुविधा एकाच ठिकाणी पुरवते.
या व्हिडिओमध्ये आपण ॲपची फक्त ओळख करून घेतलेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचं अकाउंट कसं बनवायचं आणि लॉग इन कसं करायचं. तर या व्हिडिओसाठी इथेच थांबूया. धन्यवाद.